माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, शिवजागर, शंकराचे गाणे, श्रावण शेवट. ये रे कैलासीचा राजा तुला वंदित वारंवार, ये रे कैलासीचा राजा तुला वंदित वारंवार, भावनाने करते तुझे सोमवार, भावनेने करते तुझे सोमवार. ये रे कैलासीचा राजा तुला वंदित वारंवार, ये रे कैलासीचा राजा तुला वंदित वारंवार, भावनाने करते तुझे सोमवार, भावनेने करते तुझे श्रावण सोमवार. तेल तुपाचा दिवा जाळीला कैलासावरती, तेल तुपाचा दिवा जाळीला कैलासावरती, हात जोडून विनंती करते भोलेनाथाशी, हात जोडून विनंती करते भोलेनाथाशी. तेल तुपाचा दिवा जाळीला कैलासावरती, हात जोडून विनंती करते भोलेनाथाशी, हात जोडून विनंती करते भोलेनाथाशी. ये रे कैलासीचा राजा तुला वंदित वारंवार, ये रे कैलासीचा राजा तुला वंदित राम राम, भावनेने करते तुझे श्रावण सोमवार, भावनेने करते तुझे श्रावण सोमवार. मुठभर तांदूळ घेते हाती दाणे आणि धार, मुठभर तांदूळ घेते दाणे आणि माणिकधार, बेल फूल वाहून पिंडीवर दया दुधाची धार, बेल फूल वाहून पिंडीवर दया दुधाची धार. मुठभर तांदूळ घेते हाती दाणे माणिकधार, दाणे माणिकधार, बेल फूल वाहून पिंडीवर दया दुधाची धार, बेल फूल वाहून पिंडीवर दया दुधाची धार. या पांढऱ्या फुलांची गुंफून वाहते मी हार, या पांढऱ्या फुलांचा गुंफून वाहते मी हार, भावनेने करते तुझे श्रावण सोमवार, भावनेने करते तुझे श्रावण सोमवार. ये रे कैलासीचा राजा तुला वंदित वारंवार, ये रे कैलासीचा राजा तुला वंदित वारंवार, भावनेने करते तुझे श्रावण सोमवार, भावनेने करते तुझे श्रावण सोमवार. डम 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 डमरू वाजे डमरूचा नाद हाती, डम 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 वाजे ड ना डमरूचा नाद हाती, माळ घेऊन जपते माझी जटाचा भार, माळ घेऊन जपतो माझी जप जपाचा भार.
ये रे कैलासीचा राजा तुला वंदितो वारंवार. ये रे कैलासीचा राजा तुला वंदितो वारंवार. भावनेने करते तुझे श्रावण सोमवार. भावनेने करते तुझे श्रावण सोमवार. ये रे कैलासीचा राजा तुला वंदित वारंवार. ये रे कैलासीचा राजा तुला वंदित वारंवार. भावनेने करते तुझे श्रावण सोमवार. भावनेने करते तुझे श्रावण सोमवार. भावनेने करते तुझे श्रावण सोमवार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.